नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज इकडे मी करंजा बनवल्या होत्या आणि अगदी घरी असलेल्या सामानापासून मी ह्या करंजा बनवल्या होत्या. रवा वगैरे मी बिलकुल यूज केला नव्हता. तर रवा यूज नाही केला तर अगदी करंजा कशा बनवल्या असा प्रश्न तुम्हाला पण पडला असेल. हां, तर मी वेगळ्या प्रकारे आज करंजा बनवल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता इकडे सगळ्यात अगोदर तर मी मैदा घेतला आणि त्याच्यामध्ये अगदी थोडासा रवा टाकून इकडे भिजू घालून घेतलं पीठ. सगळ्यात अगोदर तर पीठ मळ भिजू घालून घ्यायचं म्हणजे करंजा करेपर्यंत चांगलं मळतं आहे. तर ह्याच्यामध्ये मी अगदी थोडंसं नमक घातलं होतं आणि दाखवल्याप्रमाणे अगदी प्रेस करू करू इथं मी भिजवून घालून घेतलं होतं. आता इकडे पीठ भिजू घालून झाल्यानंतर त्याला एखाद्या डब्यामध्ये ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण सारण वगैरे बनवतो तोपर्यंत त्याचं चांगलं भिजतंय. तर आता सारण बनवण्यासाठी मी इकडं वाटीभर गव्हाचं पीठ टाकले, तुम्ही बघू शकता. तर हा रवा एकदम कचकच लागतो आणि हे पण मी वेगळ्या प्रकारे बनवते आणि त्यामध्ये तूप टाकून तुम्ही बघू शकता एकदम लाल असं मी भाजून घेतलं आहे, एकदम लालसर, समजतसुद्धा नाही की रवा आहे का काय आहे. तर एकदम लालसर भाजून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याचा कलर किती छान आलेला आहे. चांगलं स्लो गॅसवर भाजून घ्यायचं म्हणजे ते लागत पण नाही खाली. आणि तूप टाकायचं किंवा तुम्ही विकत्रीचंसुद्धा तूप टाकू शकता. त्याच्यानंतर जेवढे आपण पीठ घेतलं होतं अगदी तेवढं साखर टाकायचं. तर ही छोटी वाटी, त्याच्यापेक्षा मोठ्या वाटी भरून मी इथं पीठ घेतलं होतं, त्याच्यामध्ये ते त्याच्यामुळे मी इथं जास्त साखर घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये विलायची टाकली जेणेकरून विलायची साखरेसोबत चांगली बारीक वाटून निघून, एकटी विलायची तर वाटल्या जात नाही मिक्सरमध्ये. आणि ते वाटून घेतल्यानंतर जे आपण सारण बनवलं होतं त्याच्यामध्ये मी टाकून घेतलं. तुम्ही बघू शकता एकदम बारीक असं त्याचं वाटून घ्यायचं आणि कधी पण विलायची साखरेमध्येच टाकायची जेणेकरून ती बारीक वाटते. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इकडे मी खोबरं बारीक करून घेतलं आणि बारीक करायला ठेवलं जेणेकरून साखर जी राहिली होती तीसुद्धा खोबऱ्याला लागून त्याच्यासोबतच येते. तुम्ही बघू शकता एकदम बारीक केलेली साखर, खोबरं आणि ते सारण असं सगळं एक एकत्र टाकलं आणि नंतर मी मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता कलर आणि किती छान आलेला आहे. एकदम कचकच लागण्यासारखं तसं काहीच नाही राहिलं त्याच्यात आणि सारण एकदम छान झालं होतं. त्याच्यानंतर मी इकडे पीठ मळायला घेतलं. पिठाला जेवढं आपण मळतो तेवढं ते छान फुगते, छान लागते आणि छान होते. त्याच्यानंतर मी इकडे करंजा बनवायला घेतल्या. आता मी हाताने कधीच करंजा बनवत नाही, मी इकडं करंजीच्या साच्याचाच वापर करते. तर तुम्ही बघू शकता अशा छोट्या छोट्या पोळ्या लाटून घ्यायच्या आणि नंतर करंजीचा साचा अगर तुम्हाला हाताने जर येत असेल तर तुम्ही हाताने सुद्धा भरू शकता. अगदी एकाच कढाईत मी सगळं केलं होतं, तुम्ही बघू शकला असेल की मी त्यातच पीठ तिंबलं होतं, नंतर पीठ काढून घेतलं, तीच कढाई धुतली आणि त्याच्यातच मी सारण भाजलं. आता त्याच कढाईमध्ये मी करंजासुद्धा तळणार आहे. तर ते सारण मी इकडे एका पातेल्यामध्ये काढून घेतलं. आता करंजी लाटण्यासाठी थोडंसं पाणी घ्यायचं, त्याला लावण्यासाठी थोडंसं पीठ घ्यायचं जेणेकरून आपण करंजीच्या साच्यात जी लाटी टाकली की त्याचे काटं दब चांगले दाबण्यासाठी त्याला अगोदर थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे ते चिटकतात. नाहीतर काय होतं आहे, त्याला आपल्या थोडंसं सारण वगैरे लागलेलं असलं त्याला तेलात टाकलं की ते फुटते, त्याच्यामुळं अगोदर थोडंसं पाणी लावून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता एक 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 अशा करंज्या लाटून घ्यायच्या एकदम टम्म. त्याच्यानंतर त्याला सुकायच्या अगोदर इकडं तळायला घ्यायच्या, अगदी सुकू नाही द्यायचं त्याला, सुकल्यानंतर ते एकदम कडक होतात. तर अधूनमधून थोड्या थोड्या लाटून झाले की इकडं तळत राहायचं. आणि तुम्ही बघू शकता किती छान करंज्या झाल्या होत्या, एकदम लालसर किंवा तुम्हाला जशा आवडतील तशा तुम्ही तळू शकता. इकडे मी काही करंज्या एकदम पांढरा पांढरा तळल्या होत्या आणि काही इकडं लालसर तळल्या होत्या. आता पांढऱ्या करंज्या तळायच्या असल्या स्लो गॅसवर तळायच्या आणि थोडं जास्त वेळ तळायचं, जेणेकरून कच्चा पण त्यातला निघून जाते. आणि एकदम फुल गॅसवर जर तुम्ही टाकत असाल तर लगेच करंजी लाल होते आणि करपायला पण लागते, त्याच्यामुळं थोडं कमीच गॅस ठेवायचा. आणि तुम्ही बघू शकता एक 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 करून मी इकडे सगळ्या करंज्या तयार केल्या होत्या आणि एकदम छान अशा दिसायला त्या एकदम मस्त झाल्या होत्या. आता सणवार आहे, तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता. व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट शेअर नक्की करा. Thank you.